लवकरच होळी येते आणि होळीला कटाची आमटी आणि पुरणपोळी तर बनलीच पाहिजे, म्हणूनच हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. या पुरणपोळ्या मी फक्त गव्हाच्या पिठापासून बनवलेल्या आहेत. यामध्ये जरासुद्धा मैदा किंवा रवा वापरलेला नाहीये, तरीसुद्धा बाहेरील आवरण एकदम पातळ आणि काठापर्यंत पुरण पसरलेलं आहे. गव्हाच्या पिठाची कणिक असली तरी बघा मैद्याच्या कणकेप्रमाणे लांबवू तेवढी लांबते. अशी ही सिक्रेट पद्धत मी कणिक भिजवण्यासाठी वापरलेली आहे. त्यासाठीच व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि बघा गव्हाच्या कणकेपासून जरी पुरणपोळ्या असल्या तरी या पुरणपोळ्या एकदम फुग्याप्रमाणे मस्त गुबगुबीत अशा सगळ्या टमाटम फुगतायत. आणि म्हणूनच चला पटकन पटकन रेसिपीला सुरुवात सुद्धा करूया. तर इथे मी पाव किलोच्या वजनामध्ये पुरणपोळ्या बनवते. माझ्याकडील मेजरमेंट कप पाव किलो वजनाचा आहे, तर तुम्ही याऐवजी पेला किंवा ग्लासाचं मेजरमेंट घेऊ शकता. आणि या प्रमाणात जर पुरणपोळ्या केल्या तर बरोबर सहा ते सात पुरणपोळ्या बनतात आणि तीन ते चार जणांना पुरतात. तर इथे मी ही चणा डाळ एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे आणि ही चणा डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे दोन ते तीन वेळा आणि ही कमीत कमी दोन तास आणि जास्तीत जास्त चार तास आपण भिजायला ठेवायची आहे. आणि हे बघा, जर तुम्हाला कटाची आमटी करायची असेल तर एक्स्ट्रा पाव कप आपल्याला चणा डाळ घालायची आहे, नाहीतर आपलं जे पीठ म्हणजे आपण जी पुरणपोळीसाठी जी कणिक भिजवणार आहोत ती आणि या पुरणाचे उंडे कमी पडतील, म्हणून मी इथे पाव कप चणा डाळ एक्स्ट्राची घेतलेली आहे. जर तुम्हाला कटाची आमटी बनवायची नसेल तर तुम्ही नाही घेतली तरीसुद्धा चालेल. आता चणा डाळ मी चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि यावरती साधारण अर्धा इंच पाणी ठेवून दिलेलं आहे आणि चणा डाळ बाजूला ठेवून दिली आहे. आणि आज आपण गव्हाच्या कणकेपासूनच पुरणपोळ्या बनवणार आहोत आणि त्यासाठी ही कणिक आपल्याला वस्त्रगाळ करून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी कॉटनची ओढणी घेतलेली आहे, याऐवजी तुम्ही कॉटनचा कोणताही कपडा घेऊ शकता. खोलगट टोप घ्यायचा आहे तर मी ते खोलगट मोठा वाडगं घेतलेला आहे आणि याला डबल असं हे कपडा हा गुंडाळून घेतलेला आहे आणि टाईट अशी गाठ मारून घेतलेली आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि इथे मोठी वाटी साधारण गहूचं पीठ घेतलेलं आहे. हे तुम्ही आत्ता मोजून नाही घेतलं तरीही चालणार आहे, कारण हे वस्त्रगाळ करून कमी होणार आहे. तर थोडं थोडं करून एखाद्या चमच्याने किंवा हातानेच आपण हे असं सगळीकडे सरकवून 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 घ्यायचं आहे, जेणेकरून ह्या पिठातील अगदी वस्त्रगाळ होऊन पीठ खाली येईल आणि भरड अशी वरती राहील, कारण दळताना सालासकटच गहू दळले जातात आणि सालाची ही भरड आहे. हे बघा आता ही जाडजाड अशी भरड आपल्या हाताला लागते. तर आता हे संपूर्ण वाटीभर जे पीठ घेतले ते मी असं वस्त्रगाळ करून घेतलेलं आहे आणि मी ही डबल करून ओढणी घेतलेली आहे, म्हणजे डबल करून गुंडाळलेली आहे. तर तुम्ही बघा यामध्ये सुद्धा थोडं खाली म्हणजे एका ओढणीच्या पदराच्या खाली सुद्धा पीठ आहे, परंतु मी हे नंतर घेईन. आणि आता इथे आपण जे वस्त्रगाळ करून पीठ घेतलेलं आहे ते तुम्ही बघाल तर एकदम मैद्याप्रमाणे बारीक असं हे पीठ आलेलं आहे. हे बघा आपल्याला असंच पीठ हवं आहे. आता मी एक कप हे गहूचं पीठ घेतलेलं आहे आणि जी भरड आलेली आहे ना याचा आवाज ऐकलात ना, किती चरचर असा आवाज आला, म्हणजे किती रवाळ रवाळ असं, म्हणजे जाड्या रव्याप्रमाणे ही भरड आलेली आहे आणि कलरमध्ये सुद्धा खूप डिफरंट आहे. आता हे एक कप गहूचं पीठ घेतलेलं आहे, यामध्ये पाव चमचा मीठ घेतलेला आहे आणि अर्धा चमचा साखर घेतलेली आहे. साखर मात्र आवर्जून घाला, यामुळे आपण ज्या पुरणपोळ्या बनवू ना त्या करपट नाही दिसत, म्हणजे शाईन येते एक प्रकारची. आता दोन टेबलस्पून तेल मी इथे गरम करून घेतलेलं आहे कडकडीत साधारण. हे बघा, असं ओतल्यानंतर चरकन असा आवाज आला पाहिजे, नाहीतर इतपत नको की लगेच आपण जी कणिक थोडीशी घालून बघितली ना ती अगदी करपून निघेल. तसं जर झालं तर थोडं थंड होऊ दे. ते ओतून घेतल्यानंतर हे क-, हे जे तेल आहे ना ते या पिठाला चांगलं चोळून घ्या. आता इथे मी एक कप गहूचं पीठ घेतलेलं होतं, त्यासाठी अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये पाव चमचा हळद घालून घेतली आणि ही बघा हळद आहे ना ती अशी तळाशी राहते आणि वरचंच अलगद पाणी आपण या ही कणिक भिजवताना वापरणार आहोत, जेणेकरून आपल्या पुरणपोळीला एकदम डार्क पिवळा कलर येणार नाही, हलकासा पिवळा कलर येईल एकदम नॅचरल नॅचरल पद्धतीने. तर आता थोडंसं पाणी घातलेलं आहे, एकदम भस्कन पाणी घालू नका, थोडं थोडं करून पाणी घाला, कारण या कणकेला पाणी खूप कमी लागतं. तर साधारण अर्धा कपपेक्षा सुद्धा कमी पाणी लागलेलं आहे. आणि चपातीची आहे म्हणजे चपातीच्या पिठाची जी कणिक असते ना त्याच पद्धतीने ही कणिक मी हलकीच भिजवून घेतलेली आहे. आणि हे बघा पाव कप पाणी अजून शिल्लक आहे. तर ज्या ओढणीने मी वस्त्रगाळ करून पीठ घेतलेलं होतं ना त्याच ओढणीमध्ये मी हे जे कणिक भिजवलेले आहे ना ते एका मोठ्या वाडग्यामध्ये घालून घ्यायचे आहे आणि ही कणिक भिजेल इतपत आपल्याला पाणी ओतून घ्यायचं आहे. तर याऐवजी तुम्ही रुमालामध्ये सुद्धा ठेवू शकता. आता दोन तास बरोबर होऊन घेत गेलेले आहेत आणि ही चणा डाळ आहे ना चांगली उंबळलेली आहे, फुगून डबल झालेली आहे आणि बोटावर अशी नखाने तोडून बघितली की लगेचच तुटते. आणि यासाठी जर तुम्हाला जर ज्या वेळ कमी असेल ना तर तुम्ही ही चणा डाळ कोमट पाण्यामध्ये एक तासभर सुद्धा भिजायला ठेवू शकता. असं केल्याने आहे ना चणा डाळ पटकन शिजते आणि आपल्याला स्मॅश करताना म्हणजे पोटॅटो स्मॅशरने ती पटकन स्मॅशसुद्धा होते. आता बघा आपल्याला इथे कढण करायचं आहे, त्यासाठी पाणी जास्त ठेवायचं आहे, म्हणून मी साधारण दीड इंच पाणी वरती जास्त ठेवणार आहे. परंतु जर तुम्हाला कढण करायचं नसेल ना तर मात्र तुम्ही जेमतेम पाव इंच किंवा अर्धा इंचभरच पाणी वरती ठेवू शकता. जसं की आपण भात पातेलीमध्ये शिजवायला ठेवतो आणि वरती बोटांनी पारंपरिक पद्धतीने जुन्या पद्धतीने बोटं घालून पाणी बघतो ना कितपत ठेवायचं ते त्या पद्धतीने. आता इथे पाव चमचा मीठ घातलं आणि पाव चमचा हळदसुद्धा घालून घेतली, चमच्याने मिक्स करून घेतला आणि तोच चमचा या कुकरमध्ये ठेवून दिला, जेणेकरून आपण जेव्हा कुकर झाकण लावून शिजवणार आहोत ही डाळ तेव्हा झाकणाच्या बाहेर म्हणजे हे पाणी सकट जी डाळ ओतून जाईल ना ती जाणार नाही. आता गॅसवर मी हा कुकर ठेवून घेतला. आधी गॅस फुल आहे आणि नंतर जेव्हा शिट्टी व्हायला येते ना तेव्हा मी गॅस पूर्णपणे स्लो केलेला आहे, जेणेकरून यातून पूर्ण पाणी ओतून जाणार नाही. आता ही डाळ शिजताना जो मी चमचा आतमध्ये घातलेला आहे ना त्यामुळे काय होतं, जी वाफ तयार होते ना ती भस्कन शिट्टीच्या बाहेर येत नाही, ज्यामुळे या डाळीतील पाणी पूर्ण ओतून जात नाही. आता आपण कटाची आमटी बनवणार आहोत, त्यासाठी एक वाटण करायचं आहे. त्यासाठी इथे मी अर्ध्या वाटी खोबऱ्याच्या चकत्या काढून घेतलेल्या आहेत, बारीक करून घेतलेल्या आहेत, दोन पाकळ्या लसूण घेतलेला आहे आणि अर्धच कांदा घेतलेला आहे उभा चिरून, कारण वाटण आपण कमी क्वांटिटीमध्ये बनवणार आहोत. तर लसूण आणि कांदा चमचाभर तेलावरती परतवून घ्यायचा आहे. गुलाबा गुलाबी रंगावरती कांदा परतला गेला की लगेचच खोबऱ्याच्या चकत्या ज्या आहेत, अर्ध्या अर्धी वाटी खोबऱ्याच्या चकत्या मी घेतलेल्या आहेत, त्या थोड्या गुलाबी रंगावर येईपर्यंत आपण भाजून घ्यायच्या आहेत. हे बघा, आता यामध्ये साधारण अर्धा चमचा हळद तीळ घालायचे आहेत आणि पुन्हा पाव चमचा खसखस घालायची आहे. ऑप्शनल आहे, मी ते गॅस बंद केलेला आहे जेव्हा खसखस आणि तीळ घातलेत तेव्हा. आणि गरम तवा आहे तर आता ही पूर्ण पसरवून घेतलेला आहे, फिरून घेतलेला आहे मी. आणि नंतर आलं आणि कोथिंबीर घातलेली आहे. आता कुकर थंड झालेला आहे, झाकणाच्या बाहेर अजिबातच डाळ जास्त ओतू गेलेली नाही आहे. आणि ही डाळ बघाल तर मस्त अशी फुटलेली आहे, म्हणजे चांगली शिजलेली आहे. हे बघा, आणि ही डाळ आपण हा जो कुकर जेव्हा गरम असतो ना तेव्हा वाफ गेली की लगेचच हा कुकर खोलायचा आहे. आता आपण कटाची आमटी बनवणार आहोत, त्यासाठी दोन पळी साधारण मी ते चणा डाळ काढून घेतलेली आहे. आणि हे बघा, एका चाळणीच्या साहाय्याने या चणा डाळीतील सगळं पाणी आपण ओतून घ्यायचं आहे, कारण याचीच आपण कटाची आमटी बनवणार आहोत. अगदी सगळं पाणी मात्र आपण व्यवस्थित चाळणीने निथळून घ्यायचं आहे. आता मी इथे एका कढईमध्येच हे ही चणा डाळ आहे ना ती स्मॅश करून घेणार आहे. आता ही स्टेप स्टेप आहे ना ती आपण गरम असतानाच करायची आहे. तर इथे एक पोटॅटो स्मॅशर घ्यायचा आहे किंवा असा लाकडाचा स्मॅशरसुद्धा मिळतो. आता यानेच मी ही डाळ आहे ना एकदम बारीक करणार आहे. तर इथे पाटावरवंटाही वापरलेला नाही आहे किंवा कोणत्याही चाळणीनेही मी चणा डाळ बारीक केलेली नाही आहे. ही चणा डाळ एकतर चांगली शिजलेली आहे आणि एकतर गरम आहे, त्यामुळे अशी गरम गरम असताना आहे ना हे बघा अशा पद्धतीने पटापट पटापट ही चणा डाळ बारीक होते. आणि म्हणूनच आहे ना एखादा दाणा वगैरे राहील म्हणून आहे ना एका बाजूने आपण ही चणा डाळ अशा पद्धतीने बारीक करत गेलं ना तर कुठेही एखादाही जाडसर दाणा राहत नाही. मुख्य म्हणजे ही चणा डाळ सगळी एकसारखी छान एकसंध शिजलेली आहे. आता ही बघा चणा डाळ एकदम बारीक झालेली आहे. ही स्टेप आपल्याला गूळ मिक्स करण्या अगोदरच करायची आहे. असं केल्याने आहे ना हे ही जे चणा डाळ आहे ना ती न वाटता न चाळणीने चाळून घेता वगैरे सुद्धा खूप मस्त अशी बारीक बारीक होते. हे बघा खूप मस्त अशी बारीक झालेली आहे. आता मात्र आपण यामध्ये गूळ बारीक मिक्स करणार आहोत. तर इथे एक कप आपण चणा डाळ घेतलेली होती, त्याच मेजरमेंटने जेवढी चणा डाळ तेवढाच गूळ घ्यायचा आहे. म्हणजे मी इथे एक कप चिरून घेतलेला गूळ घातलेला आहे. आता आपल्याला साधारण हलकाच मिक्स करायचा आहे. हे पुरण जे आहे ना ते गरम आहे आणि त्यामध्ये आहे ना आपण अशी मिक्स नुसती केली ना तरी पण बघा हा गूळ मिक्स केल्यामुळे लगेच विरघळून गेलेला आहे. आणि आता आपण ही कढई आहे ती गॅसवर ठेवून देणार आहोत. आता साधारण पुढचे पाच ते सहा मिनिटातच हे पुरण आहे ना तयार झालेलं आहे. लो फ्लेमवरतीच आपल्याला हे पुरण आहे ना ते घट्ट करायचं आहे. असा चमचा हे बघा असा चमचा जर उभा राहिला ना की हे पुरण परफेक्ट झालेलं आहे असं समजावं. म्हणजे कुठेही चमचा ठेवा तरी तो सरळच उभा राहतो. आणि एक दुसरी खूण म्हणजे आपला हात आहे ना तो दुखत येतो जेव्हा पुरण परफेक्ट होतं तेव्हा. आता यामध्ये मी अर्ध जायफळ किसून घातलेलं आहे आणि थोडीशी वेलची पावडर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. वेलची पावडरमुळे आहे ना ही जी पुरणपोळी आहे ती पचायला जड असते, त्यामुळे ही पुरणपोळी चांगली पचते. आता आपण कढणाला फोडणी देतोय.
तर दोन टेबलस्पून तेलामध्ये मोहरी तडतडू तडतडू दिली, जिरं घातलं आणि लगेचच सात ते आठ लसूण पाकळ्या घातल्या. गुलाबी रंगावरती झाल्यावर कढीपत्ता घालून घेतला, हिंग घातलं आणि जे वाटण करून घेतलेलं आहे ना त्यातलं तीन टेबलस्पून वाटण मी घालून घेतलं. पाव चमचा हळद घातली, एक चमचा घरचं लाल तिखट घातलं आणि एक चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर घातली, ज्यामुळे या कटाच्या आमटीला रंग चांगला येईल. साधारण थोडंसंच मी परतवून घेतलेलं आहे वाटण, हे मसाले अगदी जास्त तेल सेपरेट होईपर्यंत परतवलेले नाही आहे. आता यामध्ये जे आपण चणा डाळ आणि डाळी शिजवलेलं पाणी आहे ना ते घालून घेतलेलं आहे. मात्र मी ही चणा डाळीचं जे पाणी आहे ना ते गार झालेलं आहे. जर तुम्हाला कटाच्या आमटीला चांगला तवंग यायला हवा असेल ना तर तुम्ही वाटण मसाले घातल्यानंतर थोडंसं गरम पाणी घालायचं आहे, ज्यामुळे कटाच्या आमटीला आहे ना तवंग चांगला येतो. यामध्ये मी गूळ घातलेला आहे, तर याऐवजी तुम्ही जे आपण पुरण वाटून घेतलेलं आहे ना त्यातलंच घातलं तरीसुद्धा चालतं. आता इथे मी कोकम घातलेला आहे आणि चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि या कटाच्या आमटीला चांगली उकळी काढून घेतलेली आहे. आता कटाची आमटी तयार झालेली आहे. आता ही जी कणिक आपण या पाण्यामध्ये तिंबवायला ठेवलेली होती तीसुद्धा झालेली आहे. साधारण अर्धा तासच, मी जास्त नाही, अर्धा तासच ही कणिक पाण्यामध्ये तिंबवायला ठेवलेली होती. आणि तुम्ही टेक्स्चर बघू शकता या पिठाचं किती एकदम सॉफ्ट झालेली आहे. हे बघा, अगदी छान तार येते. हे बघा अशा पद्धतीने. आता आपण एक चमचावर हे जे पी सॉरी थोडंसं पीठ राहिलेलं आहे ना ते चमच्याने काढून घेतलं आणि एखाद ते दोन चमचे आपण तेल घालणार आहोत. आतापर्यंत आपण बरोबर चार चमचेच तेल वापरलेलं आहे, म्हणजे दोन चमचे या कणकेमध्ये मोहन घातलं आणि दोन चमचे आता घातलं पीठ. आणि या पिठामध्ये ही कणिक चांगली भिजवून घ्यायची, मळून घ्यायची आणि मुरलं पाहिजे तेल. आणि हे बघा, आपण लांबू तेवढी ही तार येते या पिठाला, एवढी मस्त मैद्याप्रमाणेच ही कणिक भिजलेली आहे, वाटणारच नाही गव्हाची कणिक आहे. आता आपण आधीच गोळे करून घ्यायचे या कणकेचे, जेणेकरून आपली नंतर घाईही होणार नाही. आणि हे बघा, या पुरणाचे सुद्धा आपल्याला छान गोळे करून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपली नंतर जेव्हा आपण पुरणपोळ्या बनवू ना, सगळ्या पुरणपोळ्या आहेत ना त्या एकसारख्या एक साईजच्या होतील आणि बघायलाही छान वाटतात तशा पुरणपोळ्या. आणि नंतर पुरणामधला हात जर पिठामध्ये घातला तर ते वेगवेगळं बरोबर पुरणपोळ्याही तुटतात. आणि इथे मी जी गव्हाची कणिक घेतलेली होती ना ती थोडीशी जास्त घेतली होती, दोन टेबलस्पून, आणि जी पुरणाचे गोळे आहेत ना ते सहा झालेले आहेत आणि कणकेचे आहेत ना ते सात झालेले आहेत. तर मी इथे ग्लासाचं मेजरमेंट आणि कप मेजरमेंट बघितलं ना तर थोडीशी ग्लासाला म्हणजे पाव किलोला चणा डाळ कमी झालेली आहे.
तर आता पुरणपोळी लाटून घेतोय आणि पूर्ण पुरणपोळी लाटण्याचा हा सेटअप बसवून घेतलेला आहे आणि इथे आम्ही सूप घेतलेला आहे आणि त्यावरती हा कॉटनचा कपडा घातलेला आहे. तर याऐवजी तुम्ही प्लेन पेपर जो असेल ना तो सुद्धा घालू शकता, जेणेकरून आपण पुरणपोळ्या शेकल्यानंतर जेव्हा ठेवणार आहोत ना तेव्हा खालून बाष्प पकडतं आणि पुरणपोळी उंबळते आणि त्यामुळे अशी थोडी बदबदीत होते आणि म्हणूनच मी या कॉटनच्या कपड्यावरती पुरणपोळी टाकणार आहे शेकून.
आता एक कणकेची गोळी घेतलेली आहे. जसं आपण मोदकासाठी वाटी बनवतो तशी वाटी बनवू शकता किंवा हे बघा अशा पद्धतीने थोडं ताणलं ना तरी हे ताणलं जातं ही कणिक आणि त्या पद्धतीने ताणायची आहे. हात उलटा करायचा आहे आणि या पुरणाच्या उंड्यावरती ही कणिक ठेवून घ्यायची आहे, म्हणजे ही वाटी आपल्याला मिटायला पटकन मिटता येते. आणि थोडीशी जी उरेल ना ती अशीच हाताने दाबून घ्यायची आहे. तर यामध्ये कुठेही हवा ठेवायची नाही आहे, ज्यामुळे आपली पुरणपोळी शेकताना फुटेल. तर व्यवस्थित पॅक करून घ्यायची आहे आणि जी आपण नंतर मिटणार आहोत ना तीसुद्धा व्यवस्थित पॅक करायची आहे. आता इथे मैदा किंवा गव्हाचं पीठ तुम्ही लावण्यासाठी घेऊ शकता. आता मी मैदा घेतलेला आहे, मैदामध्ये चांगली बुडवून घेतली आणि हे बघा सत हाताच्या तळ हातावरच ठेवायची आहे, तळ हाताच्या तळव्यावरती, आणि थोडीशी प्रेस करून घ्यायची आहे जेणेकरून आतील जे पुरण आहे ना ते काठापर्यंत पसरेल. आणि आता आपण थोड्याशा पिठावरती ही पुरणपोळी आहे ना लाटून घेणार आहोत. तर ही बघा थोडीशी अशी मी हाताच्या तळव्यावरती खेळूनसुद्धा घेतलेली आहे आणि ही एवढी कणिक सॉफ्ट झालेली आहे, पुरणसुद्धा छान सॉफ्ट झालेली आहे की बघा माझी बोटंसुद्धा उठलेली आहेत. आणि म्हणूनच आहे ना पुरणपोळ्या बनवताय ना अंगठी आणि बांगड्या बांगड्या थोड्या वरती ठेवा पण अंगठ्या मात्र काढून ठेवा, नाहीतर पुरणपोळी ना तुटते त्याच्यामुळे. आता या पुरणपोळ्या अगदी अलगद लाटल्या जात आहेत, अजिबात चिकटतसुद्धा नाही आहेत आणि आतील पुरणसुद्धा लाटताना दिसतंय. आणि मी इथे कोणताही पेपर वगैरे घेतलेला नाही आहे. जर तुम्ही नवीनच असाल तर तुम्ही इथे पेपराचा गोल राऊंड आकार काढून घेऊ शकता आणि त्यावरती या पुरणपोळ्या लाटू शकता, म्हणजे तुम्हाला माझ्यासारखा पोळपाट हलवण्याची गरज पडणार नाही. एखादा पेपर घेऊन तो पेपर हलवला तरीसुद्धा चालू शकतं. आता पुरणपोळी पातळही लाटलेली आहे, मोठीही लाटलेली आहे आणि आतील आवरण एकदम छान दिसतंय. हे बघा क-, अगदी काठापर्यंत पुरण गेलेलं आहे. असं हे पुरण आत्ताच एवढं छान दिसतंय, म्हणजे एक पुरणाची कडा राहिलेली आहे ना कडक, तीसुद्धा याच्यातून दिसते. आता तवा ठेवलेला आहे, तव्याची म-, गॅसची फ्लेम मध्यम ठेवलेली आहे आणि थोडं तेल लावून घेतलं तव्याला आणि ही पुरणपोळी टाकून घेतली. आता पुरणपोळीची आता दुसरी पद्धत दाखवते. हे बघा मी अशीच ही वाटी करून घेतली, एकाच बोटाने मी, अ, अशी लांबून घेतली, लगेच लांबते ही कणिक आणि लगेचच हा जो पुरणाचा गोळा आहे तो ठेवून घेतला, हात उलटा केला आणि त्या हाताच्या पाची बोटांनी ही जी कणिक आहे ती खाली सारून घेतली आणि पुन्हा उजव्या हाताने ही कणिक आतमध्ये थोडीशी प्रेस करून ढकलून दिली. आता ही वाटी छान अशी बंद करून घेतली. बंद करताना मात्र हे बघा एकदम मिटून टाकायचं आहे, नाहीतरी कुठेतरी थोडीशी कडा राहिली तर ती पुरणपोळी पूर्णपणे फुटून जाणार शेकताना. तर आता पुन्हा एकदा मी अशी थोडीशी प्रेस करून घेतली जेणेकरून पुरण सगळीकडे सारखं पसरेल. हे बघा पीठ मी अगदी कमी लावते आणि आता आहे ना आपण जशी भाकरी थोपटतो ना तसंसुद्धा आपण ही पु-, पुरणपोळी थोपटून करू शकतो. आणि माझी बोटी बोटंसुद्धा उठतायत, एवढी सॉफ्ट अशी ही पुरणपोळी झालेली आहे, बनलेली आहे ही कणिक. आता मी हे पीठ थोडंसं आणखीन लावून घेतलं कारण कणिक ही खूपच सॉफ्ट झालेली आहे. आता अलगद हाताने आपण या पुरणपोळ्या लाटून घ्यायच्या आहेत.
तर जर तुम्ही नवीनच पहिल्यांदाच पुरणपोळ्या बनवत असाल ना तर आपल्या हाताच्या पंजावर राहील एवढीच पुरणपोळीची साईज करायची आहे. आणि जर नंतर नंतर शिकल्यानंतर आपण ह्या पुरणपोळ्या मोठ्या बनवू शकतो. आता गॅसची फ्लेम मीडियम आहे आणि एक बाजूला असे फोड यायला लागले की ही पुरणपोळी आहे ती आपण फिरवून घ्यायची आहे. आता मात्र गॅसची फ्लेम फ्लेम आहे ना ती आपण पूर्णपणे लो करायची आहे. का ते सांगते, पुरणपोळी फुगत राहते आणि फुगल्यावर आपल्याला एक प्रकारचा आनंद होतो आणि काय होतं तोपर्यंत पुरणपोळीची जी आपण तळा आहे तळा तळाकडची जी बाजू आहे ना ती करपते. आणि मी सुद्धा व्हिडिओ करत होते, मला थंबनेलसाठी फोटोसुद्धा काढायचा होता आणि माझ्या बाबतीत तेच झालेलं आहे. म्हणजे आत्तापर्यंत मी तुम्हाला अगदी खात्रीने सांगते, सगळ्यांनी तुम्हाला एकच बाजू पुरणपोळीची दाखवलेली असेल, पण माझा एकमेव चॅनल आहे, एकमेव व्हिडिओ आहे ना की पुरणपोळीची थोडीशी डार्क झालेली बाजूसुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर ही चूक तुम्ही मात्र करू नका. गॅसची फ्लेम माझ्याकडून मीडियमच राहिलेली होती आणि म्हणूनच हे झालेले आहे. पुरणपोळी पचायला जड असते, त्यामुळे ती कच्चीसुद्धा ठेवायची नाही आहे, अगदी काटापर्यंत छान शेकली पाहिजे. आणि म्हणूनच मी आहे ना पुरणपोळ्या जास्त फुगू देत नाही, फुगतात पण फुगू देत नाही, ती कुठेतरी त्याला टोक काढते, असं टोचते आणि ती फुगलेली पुरणपोळी फोडून टाकते, जेणेकरून ती फुगणार नाही. आणि एकदा पुरणपोळी टम्म फुग्यासारखी फुगली ना की त्याचं काठ आहे ना खालचा तो असा शेकल्यासारखा वाटत नाही, कच्चा दिसतो. आणि म्हणूनच आहे ना मी नंतर यातली हवा काढून टाकते आणि या पुरणपोळ्या आहेत ना अगदी काठापर्यंत छान शेकून घेते, कारण मला ही पुरणपोळी छान शेकलेली आवडते.
बघा पुरणपोळ्या कशा मस्त फुगतायत.
खरं सांगायचं तर सकाळपासूनच व्हिडिओ बनवणार असं काही माहीत नव्हतं, त्यामुळे मी उशिरा व्हिडिओला सुरुवात केली होती आणि संध्याकाळ व्हायला आली होती, त्यामुळे माझ्या किचनमध्ये थोडासा काळोख दिसतोय, तर तुम्ही समजून घ्याल अशी आशा करते. आणि माझा हा व्हिडिओ माझी लेक बनवते, त्यामुळे गमती जमतीत आम्ही गप्पा मारत मारतच हा व्हिडिओ शूटसुद्धा करतोय. आणि बोलताना हे बघा थोडंसं असं होतं, त्यामुळे या पुडा पुरणपोळ्या आहेत ना त्या गॅसकडे लक्ष देऊनच तुम्ही शेकवायच्या आहेत. आणि एकूण एक पुरणपोळ्या छान टुमटुमीत फुगलेल्या आहेत. मागच्या वर्षीसुद्धा होळीला मी दुधामध्ये रवा भिजवून पुरणपोळ्या बनवलेल्या आहेत आणि त्यालासुद्धा तुम्ही भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. जर तुम्ही आत्तापर्यंत तो व्हिडिओ पाहिला नसेल ना तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, तिथे जाऊन नक्की चेक करा आणि कसा वाटतोय ते मला कमेंट करून नक्की सांगा.
तुम्ही माझ्या चॅनलला जर आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल ना तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर सुद्धा नक्की करा. ओ
आता इथे मी कटाची आमटी बघा, तुम्ही कटाच्या आमटीचं टेक्स्चर बघा किती मस्त, कारण कटाची आमटी जेव्हा गरम असते ना तेव्हा पातळ असते, थंड झाली की थोडीशी दाटसर होते आणि एवढी मस्त झालेली आहे ना ही कटाची आमटी. सोबत दूध घेतलेलं आहे, तूपही घेतलेलं आहे, ज्याच्याबरोबर आवडते त्याच्याबरोबर तुम्ही खाऊ शकता. पण खरं सांगू का, आमच्याकडे कोकणात आहे ना नारळाच्या दुधासोबत पुरणपोळी खाण्याची परंपरा आहे. आणि आमच्या कोकणी जुन्या माणसांची गंमत सांगू तुम्हाला, आमच्या कोकणातली जुनी माणसं आम्हाला कायम सांगत आलेली आहेत की सणाला सण करायचं, नाहीतर घराचं वासं कडकडतात. आता तुम्ही म्हणाल घराचं वासं म्हणजे काय? कोकणात कौलारू घरं घरं जे असतात ना त्याला कौलं उभी राहण्यासाठी असे आडवे उभे भाल लावलेले असतात. त्या भालाला वासे असं म्हणतात आणि ते वासं कडकडतात असं म्हणतात. आणि म्हणूनच सांगण्याचा मुद्दा काय, तर सणाच्या दिवशी सण हा करायचाच. आणि ज्यांना तो करायला जमत नाही ना, ते पूर्वीच्या काळी काय करायचे तर गरम गरम निखाऱ्यावरती आहे ना तेल टाकायचे, जेणेकरून तो वास तरी वाशांपर्यंत पोचेल असं जुनी माणसं सांगायची. बरं, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, तुमच्या अभिप्रायाची वाट बघते हां, त्यामुळे मला नक्की कळवा. आणि तुम्हाला माझ्याकडून कोणत्या कोणत्या रेसिपी शिकायला आवडतील ते सुद्धा सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हॅप्पी होली सगळ्यांना.